तर आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की वजन कमी करण्यासाठी फक्त वॉकिंग करणं गरजेचं आहे का नाही. ज्यावेळेस तुम्ही वॉकिंग करता त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये काही बदल होतात. सुरुवातीचे बदल असे असतात की तुम्ही वॉकिंग करताय त्यामुळे तुम्हाला उठताना बसताना जो सुरुवात सॉरी वॉकिंग करायच्या अगोदर जो त्रास होत होता तो त्रास होत नाही, पायऱ्या चढताना जो दम लागत होता तो दम लागत नाही. पण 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 ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युअस वॉकिंग करता किंवा लॉंग टर्म मध्ये वॉकिंग करता त्यावेळेस तुम्ही तुमचा डिस्टन्स वाढवू शकत नाही, कारण वेळेचा अभाव येतो किंवा आणखीही काही प्रॉब्लेम येतात किंवा तुमच्याकडे वेळ कमी असतो किंवा तुमच्याकडे तितकी कंटिन्युटी करण्याची ताकद नसते किंवा तुमची इच्छा होत नाही परत. त्यामुळे तुम्ही काय करता की एका कम्फर्ट झोन पर्यंत म्हणजेच एका विशिष्ट अंतरापर्यंत तुम्ही वॉकिंग करता आणि विशिष्ट स्पीडने तुम्ही वॉकिंग करता. त्यामुळे काय होतं की बॉडी कम्फर्ट झोन मध्ये जाते आणि काही कालांतरानंतर तुमचं वेट स्टक होतं आणि त्याच्यानंतर वेट वाढूही शकतं. आणि जर तुम्ही तुमचं स्पीड आणि डिस्टन्स वाढवलं तर तुमचा मसल लॉस होऊ शकतो आणि ज्यावेळेस तुमचा मसल लॉस होतो त्यावेळेस तुमचा मेटाबॉलिक रेट डाऊन होतो आणि मेटाबॉलिक रेट ज्यावेळेस डाऊन होतो त्यावेळेस तुमची चयापचय क्रिया स्लो झाल्यामुळे त्यानंतरही तुमचं वजन वाढू शकतं. म्हणजे इतके सारे प्रॉब्लेम लॉंग टर्म मध्ये वॉकिंग करण्याने होऊ शकतात फक्त वजन कमी करण्यासाठी जर फक्त तुम्ही वॉकिंग करत असाल तर. आणि जर तुम्ही स्पीड आणि डिस्टन्स नाही वाढवलं तर कम्फर्ट झोन मध्ये जाऊन त्यामुळेही तुमचं वेट लॉस स्टॉप होतं आणि वेट गेन स्टार्ट होतो. तर तुम्हाला करायचं काय आहे हे महत्वाचं आहे. जर तुम्ही स्पीड आणि डिस्टन्स वाढवलं तरीही तुमचा काही कालांतरानंतर वेट गेन होणार आहे आणि जर तुम्ही ते वाढवलं नाही, एका विशिष्ट मर्यादेतच किंवा विशिष्ट अंतरापर्यंतच तुम्ही वॉकिंग करत राहिला तरीही तुम्हाला वेट गेनचा प्रॉब्लेम होणार आहे. तर वॉकिंग करायला पाहिजे का नको याचं कन्क्लुजन तुमच्या समोर आहे. पण त्याचबरोबर जर तुम्ही वेट ट्रेनिंग करत असाल तर याचे रिझल्ट वेगळे होतील वॉकिंग बरोबर. जर तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, मी तुम्हाला त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवून देईन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.